कर आता, हाय कर.
हाय. तिकडून करू नका.
तर हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि आम्ही पण मस्त मजेत आहे. आम्ही चाललोय थोडं बाहेर फिरायला चाललोय.
आता कपडे घ्यायला.
बघू आता काय होतंय, काय घेतोय, काय नाही.
फिरायला बिलकुल नाही जात.
हो ना, चाललोय आम्ही, तनू आणि मी, नाहीतर तिचे पप्पा असतात आमच्या सोबत.
आता माझ
आणि मला असं कुठेतरी बाहेर जायचं म्हटल्यावर खूप भीती वाटती एकटीला. एकटीला म्हणजे सवय नाही मला जायची, पण आता चालले.
पण मला सवय पप्पा सोबत.
पप्पा ड्युटीला गेलेत ना तिचे, त्याच्यामुळे त्यांना काही वेळ नाही, तर आम्ही चाललो.
मला मला सवय बाहेर अशी जायची. पण पप्पा आणि मी जातो ना असं फिरायला कुठेतरी.
हम्म, हिला आहे स.
मामा म्हणलं पोलीस स्टेशनच्या जवळपास होतं
आम्ही ना असं जातो, मम्मी नसती तेव्हा तर आम्ही जात असतो फिरायला.
आणि आज ना आभाळ आलंय, तर मस्त वातावरण आहे, काही जास्त ऊन नाहीये, त्याच्यामुळं बरं आहे.
इकडे.
आज काही कारप गिरप घेतलं नाही आम्ही. तनूला पण टोपी नाही हो ना.
हा, आज काही जास्त ऊन नाही आणि थंडी पण सुरू थंड
मस्त वातावरण आहे आज, थंड थंड.
म्हणून वाटलं आज ना थोडं फिरून यावं.
चला मग कुठं जातोय आम्ही बघा तुम्ही. असं काय गर्दी आहे. हिंदी हिंदी गर्दी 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 गर्दी.
आम्ही आमची झाली शॉपिंग आता.
झाली ना
हा, याच्यामध्ये माझा टॉप आहे आणि याच्यामध्ये मम्मीचा. काचपेनचं ना पॅकेट पडलं आता आहे.
गर्दी तर आज एवढी ना, बापरे लय मोठी गर्दी आहे ना. आता एवढ्या गर्दीतून चाललोय आम्ही आणि पाय तर एवढे दुखलेत ना आमचे, खूप पाय दुखलेत.
एवढं फिरलो आता, तीन घंटे फिरलो आम्ही या मार्केटमध्ये.
असं वाटतंय कधी रिक्षा येतील, कधी आम्ही रिक्षात बसतोय. हो ना.
हा.
इसको बोलते है पैठण गेट. हे सुंदर.
खाली नाही, खाली मोबाईल पडून जाईल.
हम्म? आमची झाली आहे इथे खरेदी करून आणि आम्ही चाललो आहे आता सिटीतून घरी चाललो आहे आमच्या. तर संध्याकाळचे वाजले असेल साडेपाच. तर घरी जाईपर्यंत सहा वाजत आलते आम्हाला. तर काय काय खरेदी केली मी ते नक्की बघा तुम्ही. चला मग मी दाखवते तुम्हाला काय काय घेतलं आम्ही. तर बघा, काल आम्ही गेलो होतो सिटीमध्ये शॉपिंग करायला आणि शॉपिंग काय थोडीशीच केली, काही जास्त नाही केली. जे जे मेन गोष्टी लागत होत्या त्याच आणल्या. तर तनूचा हा फ्रॉक आहे, तर दाखव तनू व्यवस्थित,
हे माझा फ्रॉक आहे.
वरती कर अजून. तर हा पिंक कलरचा आणलाय तिला मस्त फ्रॉक, छान, खूप छान वाटतं तिच्या अंगावरती. आणि त्याला
आणि हे
त्याला बाह्या आहे, लॉंग बाही.
आणि याला ना, याला असं गळ्या हे गळ्यामध्ये असं बांधायचं आणि हातामध्ये बांधायचं.
हे गळ्यापाशी, हा गळ्यापाशी, हो. तर हे असे,
माझा फ्रॉक आहे
हा.
तो, यो असा माझा फ्रॉक आहे.
आणि आता हा दाखव.
तो हे मम्मीचं घरी वापरायचं.
तर हा मी आणलेला टॉप मला वापरण्यासाठी. आता मला जायचं आहे गावाकडे, तर गावाकडे मी जाणार आहे, लग्न आहे माझ, हो तनुच्या दीदीचं लग्न आहे, तर त्याच्यासाठी हे मला तिकडं ड्रेस.
दीदीचं घालायला ड्रेस.
तर हा टॉप आणला, याची हाफ बाही आहे. तर मला बाही आतमध्ये, इथं आतमध्ये बाही आहे, तर ती बाही मी साईडला बसून घेणार आहे मस्त, हो ना. आणि साडी आणली बघा मी.
तुम्हाला बाळा दाखवते मी. काढू
नको काढू नको, त्या नुसतं अशी वरतून खा, उलटा केला तवा दिसत ते. बरं जाऊ दे, ठेव साईडला आता, पण झालं. तर हा टॉप आणि ही साडी.
एक ही साडी मम्मीची
साडी मला आवडलेली नाही, पण आता घेतली टायमावरती अर्जंट. तर अशी साडी आहे ग्रे ग्रे कलरची.
ग्रे कलरची, याच्यावर अशी डिझाईन आहे.
हम्म त्याचा पदर कुठे आहे ग?
त्याचा पदर हे पण तुम्हाला दाखवते. हे खालच्या साईडून आहे पदर आणि खालच्या साईडून ना पदर आहे. पप्पा असं अशी साडी मम्मीची अशी.
तर हा पदर आहे.
आता दिसणार नाही का?
आणि एअरिंग आणले मी माझ्यासाठी. एअरिंग दाखव.
आणि
तर याच्यावर ब्लाऊज शिवायला टाकायचा आहे. ब्लाऊज एकदम सिम्पल आहे, ब्लॅक कलरचं ब्लाऊज आहे हे.
हे पहा, हे मम्मीचे एरिंग.
थांब ग. आधी असं ब्लाऊज पीस आहे हा. आणि हे इयरिंग आणले मी सिटीतून. आणि अजून चप्पल आणली, सँडल दाखव ग.
सगळं दाखवायचं.
तर हे अशी इयरिंग आणली.
सँडल माहिती का कोणाची चॉईसची? माझ्या चॉईसची सँडल आहे. मम्मीला ना सँडल नव्हती, मग मम्मीने ना सँडल पण आणली.
आणि ही चप्पल आणली माझ्यासाठी.
ही सँडल ही लय नरम सँडल आहे. हे पहा. याच्यावर असे डायमंड लागलेले, असं भारी चमकीची आहे. आवडली तुला?
तर चला, एवढाच व्लॉग होता. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या.